देवाने दिले मला दोन डोळे, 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 देवाने दिले मला दोन डोळे. नाही पाहिले रूप सावळे, नाही पाहिले नाही पाहिले रूप सावळे, नाही पाहिले रूप सावळे, पाहिले रूप सावळे, नाही पाहिले रूप सावळे, नाही पाहिले रूप सावळे, नाही पाहिले रूप सावळे.
चालेल.
दे.
संसाराच्या डोळ्यात गुंतलो, फसलो संसाराच्या डोळ्यात गुंतलो.
जल्दी जल्दी.
संसाराच्या डोळ्यात
हे हे लोक तुझ्या नाना.
देवाने दिले मला दोन हात, देवाने दिले मला दोन हात, देवाने दिले मला दोन हात, देवाने दिले मला दोन हात,
ती ब ती ब ती ब.
टाळी केली नाही भजनात, टाळी केली नाही भजनात, टाळी केली नाही
हे पंकुडी.
टाळी केली नाही भजनात, टाळी केली नाही भजनात, टाळी केली नाही भजनात.
या अजून.
संसाराच्या डोळ्यात गुंतलो, बाई मी फसलो, संसाराच्या डोळ्यात गुंतलो, बाई मी संसाराच्या डोळ्यात गुंतलो, बाई फसलो, संसाराच्या डोळ्यात गुंतलो. देवाने दिले मला दोन कान, देवाने दिले मला दोन कान, देवाने दिले मला दोन कान, देवाने दिले मला दोन कान. नाही ऐकले पोथी पुराण, नाही ऐकले पोथी पुराण,
तिथे पण आली.
नव्या दोराची गवर माझी नाराची ग नाराची, नव्या दोराची गवर माझी लाडाची ग लाडाची, किरव्या तुराची. सांगून दाडी तू गो दाडी तू पंढरपुराची, सांगून दाडी तू गो दाडी तू पंढरपुराची, सांगून दाडी तू गो दाडी तू पंढरपुराची, सांगून दाडी तू गो दाडी तू पंढरपुराची.
तिथला सोनार ग सोनार, काय काय घडवी तू?
नहीं.
सोनार ग सोनार, काय काय घडवी तू? सोनार ग सोनार, काय काय घडवी तू? घडवी घडवी तू ग घडवी तू, मोठी चढवी तू.
आता लय मार खाशील. ए, सब लोग जाओ उधर, सब लोग जाने का. घर पे जा, घर पे जा.
तिथला सोनार ग सोनार, काय काय घडवी तू?
तो घर पे जा.
आली मलानी आला गाडी घुंगराची. आली मलानी आला गाडी घुंगराची. आपल्या बापाची, आपल्या बापाची, गोड जीवा लागली आईच्या घराची. गोड जीवा लागली आईच्या घराची. धुना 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 गाई वासराचं. धुना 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 गाई वासराचं. आली मला आला गाडी घुंगराची. आली मला आला गाडी घुंगराची. आपल्या मामाची, आपल्या मामाची, गोड जीवा लागली मामीच्या घराची. गोड जीवा लागली मामीच्या घराची. पाना फुलांनी बहरली.
राणी बनी ग तुळस पाना फुलाने बहरली.
राणी बनी ग तुळस पाना फुलांनी बहरली.
राणी बनी ग तुळस पाना फुलाने बहरली.
साखरेच्या नादी गवर माझी फुलली.
साखराच्या नादी गवर माझी फुलली.
साखरेच्या नादी गवर माझी फुलली.
साखराच्या नादी गवर माझी फुलली.
गवर लाडाची लाडाची लाडाची. गवर पानाची पानाची पानाची.
गवर पानाची पानाची पानाची.
हिरव्या पानाची पानाची पानाची.
हिरव्या पानाची पानाची पानाची.
राणी बनी ग तुळस पाना फुलानी बहरली.
राणी बनी ग तुळस पाना फुलाने बहरली.
राणी बनी ग तुळस पाना फुलानी बहरली.
राणी बनी ग तुळस पाना फुलाने बहरली.
गोडव्याच्या नादी गवर माझी फुलली.
गोडव्याच्या नादी गवर माझी फुलली.
गोडव्याच्या नादी गवर माझी फुलली.
जोडव्याच्या नादी गवर माझी फुलली.
गवर लाडाची लाडाची लाडाची.
गवर लाडाची लाडाची लाडाची.
हिरव्या पानाची पानाची पानाची.
हिरव्या पानाची पानाची पानाची.
गवर लाडाची लाडाची लाडाची.
गवर लाडाची लाडाची लाडाची.
हिरव्या पानाची पानाची पानाची.
हिरव्या पानाची पानाची पानाची.
राणी बनी ग तुळस पाना फुलानी बहरली.
राणी बनी ग तुळस पाना फुलाने बहरली.
राणी बनी ग तुळस पाना फुलानी बहरली.
राणी बनी ग तुळस पाना फुलाने बहरली.
ठिकाणी वर्षानुवर्ष वर्ष सेवा करणारे शिवराम पालकर यांचा साईराज लांबे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करतील, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
पीछे रे.
तसेच या ठिकाणी मी राजेश पाटील यांना विनंती करतो की त्यांनी प्रशांत पारकर बंडादा यांचा शाल व श्रीफळ देऊन स्वागत करायचं आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
रिक्षात ते मध्ये येत आहेत, मध्ये.
प्रशांत पारकर बंडादा, विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, दीपक साखरकर, संतोष भाऊ सावंत.
येत आहेत.
दीपकदादा साखरकर, प्रशांत पारकर, अमित मानकर, संतोषभाऊ सावंत, दीपक साखरकर या ठिकाणी आलेले सर्व पदाधिकारी, विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ धोबीघाटचा राजा, तसेच मी अनिल बसवार यांना विनंती करतो संतोष भाऊ सावंत यांचा शाल व श्रीफळ देऊन स्वागत करायचं आहे, त्यांच्या त्यांनी स्वीकार करायचा आहे. आत्ताच या ठिकाणी शिवसेना शाखा क्रमांक एकशे नव्याण्णवचे शिंदे गटाचे शाखा प्रमुख संतोष भाऊ सावंत यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. धन्यवाद आमच्या मंडळाला सदिच्छा भेट दिल्याबद्दल आम्ही धोबीघाटचा राजा विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे आभारी आहोत.
दार ग माळीन बाई माळीन बाई उघड मळ्याचं दार ग.
माळीन बाई माळीन बाई उघड मळ्याचं दार ग.
माळीन बाई माळीन बाई उघड मळ्याचं दार ग.
तुमच्या
माळीन बाई माळीन बाई उघड मळ्याचं दार ग. माळीन बाई माळीन बाई उघड मळ्याचं दार ग.
तुझ्या मळ्यामधी मिरच्या हिरव्या गार ग. तुझ्या मळ्यामधी मिरच्या हिरव्या गार ग.
तुझ्या मळ्यामधी मिरच्या हिरव्या गार ग. तुझ्या मळ्यामधी मिरच्या हिरव्या गार ग.
तुझ्या मळ्यामधी मिरच्या हिरव्या गार ग. तुझ्या मळ्यामधी मिरच्या हिरव्या गार ग.
तुझ्या मळ्यामधी मिरच्या हिरव्या गार ग. तुझ्या मळ्यामधी मिरच्या हिरव्या गार ग.
मिरच्यातल्या मिरच्या दे मला चार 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 ग.
माळीन बाई माळीन बाई उघड मळ्याचं दार ग.
बाई माळीन बाई उघड मळ्याचं दार ग. माळीन बाई माळीन बाई उघड मळ्याचं दार ग. माळीन बाई माळीन बाई उघड मळ्याचं दार ग. तुझ्या मळ्यामधी भेंडी हिरवीगार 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 ग. भेंड्यातल्या भेंड्या दे मला चार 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 ग. माळीनबाई माळीनबाई उघड मळ्याचं दार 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 ग.
सुंदरा म्हणूयानी ग म्हणूयानी.
सुंदरा
हाका मारिता सासरी ग सासरीला.
हाका मारिता सासरीला ग सासरीला.
हाका मारिता सासरीला ग सासरीला.
हाका मारिता सासरीला ग सासरीला.
पाण्याचा तांब्या धर तांब्या
पाण्याचा तांब्या धर तांब्या धराई.
ई आजय आजय आलंय.
हाका मारिता सासरीला ग सासरीला.
कोण आलं? ई ई.
Hello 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 check hello hello hello. Om Sai प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री अमित भाऊ मटकर, समाजसेवक अमित भाऊ मटकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच त्यांच्यासोबत आलेले आपले जवळचे मैत्रीपूर्ण संबंध असलेले धोबीघाटचा राजा विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांचे सर्व पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. विजयनगर सार्वजनिक उत्सव मंडळ धोबीघाटचा राजा तसेच ओम साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित भाऊ मटकर यांचं या ठिकाणी आमच्या या गणेशोत्सवास सदिच्छा भेट दिल्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच त्यासोबत आलेले आमचे मित्र हरीश जावळेकर यांचं सुद्धा आम्ही हार्दिक स्वागत करतो. तसेच या ठिकाणी आलेले सर्व धोबीघाटचा राजा विजयनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
हात नाही का ना, डबल लाईन केली.
काय बोलता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास?
काय म्हणता सासूबाई? माझी मैत्रीण आली, तिला दिला दिला दिला. काय बोलता सासूबाई?
माझ्या पाटल्या काय ग केल्यास, काय ग केल्यास?
माझी मम्मी आली, तिला दिला आम्ही.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई. अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझ्या जोडव्या काय ग केल्यास, काय ग केल्यास?
त्या मी पायात घातल्या, पायात घातल्या.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझे चांदीचे पैजण काय ग केलेस, काय ग केलेस?
कालच जाऊन सोनाराला दिले, सोनाराला दिले.
अगं अगं
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
मा-
काय बोलता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास?
माझी मैत्रीण आली, तिला दिला, दिला, दिला.
अगं अगं सुनबाई.
काय बोलता सासूबाई?
सुनबाई. माझ्या माझ्या पाटल्या काय ग केल्यास, काय ग केल्यास?
माझी मम्मी आली, तिला दिला आम्ही.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई. अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझ्या जोडव्या काय ग केल्यास, काय ग केल्यास?
त्या मी पायात घातल्या, पायात घातल्या.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझे चांदीचे पैजण काय ग केलेस, काय ग केलेस?
कालच जाऊन सोनाराला दिले, सोनाराला दिले.
अगं अगं
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
मा- गंतन काय ग केलीस, काय ग केलीस?
गौरीला घातली, गौरीला घातली.
अगं अगं सुनबाई. माझा कवर पट्टा काय ग केलास, काय ग केलास?
कालच पाठवून दिला गावाला, गावाला.
सुनबाई एक नंबरची हरामखोरच आहे. अगं अगं सुनबाई.
काय बोलताय सासूबाई?
माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास?
मी उमेश अण्णाला दिला, उमेश अण्णाला दिला.
अगं अगं सुनबाई. अगं सुनबाई. अगं अगं सुनबाई.
सासूबाई.
माझ्या पाटल्या काय ग केल्यास, काय ग केल्यास?
माझी मैत्रीण आली, तिला दिला.
कोण लावत?